उन्हाची सुट्टी लागल्यामुळे आलोक आणि मी गेलो गावी. गावी गेल्यानंतर आम्हाला कळलं की यंदा आपल्याला आंबे उतरायला जायचं आहे. आंब्यासाठी आलोक गेल्या गेल्या एका झाडावरती चढला. वरती पाहतो तर आंब्याला आंबेच नाही आहेत. पुन्हा लक्ष देऊन तो अजून वरती गेला तर बघतो तर काहीच आंबे नाहीत. मग त्याने मोर्चा वळवला आंब्याच्या दुसऱ्या बागेकडे. इथे तर आंबेच आंबे होते. आंबे पाहून आलोकला तर राहावेनाच झाले. भरपूर आंबे त्याने तोडायला सुरुवात केली. उन्हाची सुट्टी आणि आंबे, आम्ही घरातले सर्वजण होतो. मी पण आंबे तोडायला सुरुवात केली. बघते तर काय, भरपूर आंबेच आंबे आहेत. आम्ही जण सगळेजण आंबे तोडत होतो. घरातले पण सर्वजण होते, आई, बाबा, आत्या. त्याच्यानंतर आम्ही विश्रांतीसाठी झाडाखाली बसलो. मस्त विश्रांतीसाठी झाडाखाली बसलो, पण एवढं ऊन लागत होतं की बोलायला नको. पण आलोक काय थांबता थांबेना, नुसतेच आंबे तोडत होता आणि त्याच्या स्वतःच्या पिशवीत ठेवत होता. त्याच्यानंतर आम्ही मोर्चा वळवला आता घराकडे.